सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच आफ्रिकन स्नेल आढळल्याची नोंद झाली आहे. कुडाळ तालुक्यातील पिंगुळी गावात वनपरिक्षेत्र कुडाळ रॅपिड रेस्क्यू टीमचे सदस्य अनिल गावडे यांनी याबाबत माहिती दिली असून जिल्ह्यातली ही पहिलीच नोंद असल्याचं त्यांनी म्हटलंय. आफ्रिकन स्नेल ही जगातली शंभर सर्वात कुख्यात आक्रमक प्रजातींपैकी एक मानली जाते. ही साधारण दहा ते पंधरा सेंटीमीटरपर्यंत वाढू शकते आणि जगातील सर्वात मोठ्या स्थलांतरित गोगलगायींपैकी ती एक आहे. कृषी, पर्यावरण आणि जैवविविधतेसाठी धोकादायक ठरणाऱ्या या प्रजातीच्या नियंत्रणासाठी स्थानिक प्रशासन, शेतकरी आणि नागरिकांनी जागरूक राहण्याची गरज असल्याचं अनिल गावडे यांनी म्हटलंय. ही प्रजाती अत्यंत प्रजननक्षम असून एका वेळी शंभर ते चारशे अंडी घालते आणि वर्षाला अनेक वेळा अंडी देऊ शकते. माती, झाडं, शेतीमाल, वाहतूक साधनं यांच्यामार्फत फार जलद गतीनं ती सगळीकडे पसरते. एकदा नवी जागा मिळाल्यावर त्या ठिकाणी स्थानिक प्रजातींना बाहेर ढकलून स्वतःचं वर्चस्व निर्माण करते. विशेषतः पानं, कोवळी फांदी, फळं आणि मुळं यावर हल्ला केल्यानं पिकातून मिळणारं एकूणच उत्पन्न ढासळण्याची दाट शक्यता असते. महाराष्ट्रात यापूर्वी सांगली, नागपूर, चंद्रपूर, पुणे, औरंगाबाद आणि कोल्हापूर जिल्ह्यात या प्रजातीची उपस्थिती नोंदली गेली, ज्यात विशेषतः भात, ऊस अशा पिकांना मोठं नुकसान झाल्याचं दिसून आलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ही पहिलीच नोंद असून फुलझाडं किंवा फळझाडं यांच्या वाहतुकीदरम्यान या प्रजातीचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही भागांमध्ये प्रवेश झाला असावा, असं अनिल गावडे यांनी म्हटलंय. या प्रजातीच्या प्रसाराबाबत गंभीर चिंता व्यक्त केली जात असून सिंधुदुर्गातलं हवामान या आक्रमक प्रजातीसाठी अनुकूल ठरण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. त्यामुळे भविष्यात या प्रजातीचा प्रसार वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. कृषी, पर्यावरण आणि जैवविविधतेसाठी धोकादायक ठरणाऱ्या या प्रजातीच्या नियंत्रणासाठी स्थानिक प्रशासन, शेतकरी आणि नागरिकांनी जागरूक राहण्याची गरज असल्याचं अनिल गावडे यांनी स्पष्ट केलं आहे.